नमस्कार, मराठी बागकाम चॅनलमध्ये मी धनश्री नेऊरगावकर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अंबाडीच्या भाजीविषयी माहिती बघणार आहोत. ह्या अशा मोठ्या ट्रेमध्ये माझ्या बाबांनी काही महिन्यांपूर्वी अंबाडीचं बी लावलं होतं, तर आता ही भाजी खूप वाढली आहे. अंबाडीची भाजी अशी उंच आणि सरळ वाढते आणि या भाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म सुद्धा आहेत. अंबाडीचं शास्त्रीय नाव हिबिस्कस सबडेरिफा असं असून संस्कृतमध्ये याला अन्वष्टा आणि हिंदीमध्ये मोईया या नावाने ओळखलं जातं. अंबाडीच्या या झाडाला जास्वंदीसारखी दिसणारी फुलं पण येतात. अंबाडीच्या फुलांचे दोन रंग आढळतात, एक फिकट पिवळा आणि दुसरा राणी कलर. अंबाडीची अशी कोवळी पानं खुडून त्याची भाजी केली जाते. ही पानं चवीला थोडी आंबट असतात, म्हणून भाजीसुद्धा थोडी आंबट चवीची असते. अंबाडीच्या बियांची चटणी केली जाते आणि याला जी फुलं येतात त्या फुलांपासून जाम, जेली आणि सरबतसुद्धा बनवता येतं. अंबाडीच्या पानामध्ये vitamin A, B, C, folic acid, zinc आणि कॅल्शियम असतं. याशिवाय लोह भरपूर असल्यामुळे ही भाजी खाल्ल्याने हिमोग्लोबिनसुद्धा वाढतं. पोषक तत्व भरपूर असल्यामुळे डोळे, केस आणि हाडांच्या मजबूतीसाठी ही भाजी अतिशय गुणकारी आहे. या भाजीत फायबर्स भरपूर असल्यामुळे ही भाजी वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरते. अंबाडीचा बी हे साधारण असं लहान आणि काळ्या रंगाचं असतं. साधारण मार्च एप्रिलमध्ये हे बी आपण पेरायचं, म्हणजे आपल्याला पावसाळ्यात भरपूर भाजी खायला मिळते. ही चविष्ट आणि गुणकारी अंबाडीची भाजी तुम्ही सुद्धा नक्की लावून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मराठी बागकाम या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.